नमस्कार, मी शिवानी साळुंके. आपण पाहताय News99. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती. सातारा येथे 1 ऑगस्ट रोजी अण्णाभाऊ साठे कृती समितीतर्फे मोठ्या उत्साहात जयंती साजरी केली जाणार आहे. या निमित्ताने अण्णाभाऊ साठे कृती समिती सातारातर्फे अण्णाभाऊ साठे यांचे जन्मगाव वाटेगाव, जिल्हा सांगली येथील त्यांच्या राहत्या घरातून ज्योत आणण्यात आली. यावेळी अण्णाभाऊ साठे कृती समिती अध्यक्ष माननीय उमेश चव्हाण, उपाध्यक्ष डॉक्टर रमाकांत साठे, अनिल भोसले, नितीन भोसले, विजय शिंदे, किरण माने, महेश साठे, सौ मनीषा चव्हाण, विमलताई शिंदे, तेजस सपकाळ, उतेकर शिंदे, गणेश भगत आदी मान्यवर उपस्थित होते.
मी अण्णाभाऊ साठेंची सूनबाई सावित्री मधुकर साठे. ही माझं जुनं घर. ह्या जुन्या घराची शिल्पसृष्टीची मोडतोड झालेली आहे. तर आत्तापर्यंत आमदार, खासदार, मंत्री, संत्री सगळे येऊन गेले. तर अण्णाभाऊ साठे विकास मंडळाचे, अण्णाभाऊ साठे विकास मंडळ ती सुद्धा येऊन गेली, पण इकडे काय लक्ष देत नाही ती, अण्णाभाऊच्या कुटुंबाकडे लक्ष देत नाही ती. आत्तापर्यंत आम्ही मंत्रालयात हेलपाट्या घालून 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 आम्ही आता कंटाळलेला आहे. ही कोण सुद्धा दाद घेत नाही ती. आणि ह्यासाठी आणि काय आम्ही उपोषणला बसलो होतो. आता 5-6 वर्ष झालं उपोषणला बसलो होतो की भारतरत्न अण्णाभाऊला भारतरत्न पुरस्कार भेटावा, ह्यासाठी आम्ही मागणी मागतो. आमच्यासाठी आम्ही आत्तापर्यंत आम्ही काय मागितलं नाही, पण भारतरत्न पुरस्कार भेटावा, ही माझ्या समाजाला न्याय द्यावी, हे अण्णाभाऊच्या कुटुंबाला न्याय द्यावी, एवढंच सरकारला सांगते आणि दोन शब्द बंद करते.